रायगड रत्नागिरीचे लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे तथा प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्या आशीर्वादाने नामदार आदिती तटकरे, युवकांचे स्फूर्तिस्थान आमदार अनिकेत तटकरे, जिल्हा अध्यक्ष मधुकर शेठ पाटील, प्रदेश सरचिटणीस विजयराव मोरे, तालुका अध्यक्ष विनोद पाशिलकर यांच्या सूचनेनुसार गुरुवारी बावीस फेब्रुवारी रोजी वरसे ग्रामपंचायत सरपंचपदी कुणबी समाजाचे तालुक्याचे युवा नेते अमित मोहिते यांची वरसे ग्रामपंचायत सरपंचपदी निवड झाली आहे. राष्ट्रवादीचे नेते मधुकर पाटील यांच्या तालमीत राजकीय कार्यक्षेत्रात तयार झालेल्या निवी गावचे सुपुत्र तरुण तडफदार थाटा विभागीय ओबीसी अध्यक्ष तथा कुणबी समाजाचे युवा रोहा तालुक्याचे युवा नेते अमित मोहिते यांची वरसे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निवड झाल्याने त्यांचे अनेकांनी अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. तर तब्बल सहा दशकाहून अधिक काळानंतर निवी गावाला सरपंच पद मिळाल्याने संपूर्ण गावाने आनंद महोत्सव साजरा केला.
असणारे सतरा सदस्य, त्याचबरोबर निवी भुवनेश्वर वरसे, निवी ठाकूरवाडी, निवी आदिवासीवाडी, वरसे भुवनेश्वर आदिवासीवाडी या सर्व ग्रामस्थांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि त्याचबरोबर वरसे ग्रामपंचायतीच्या वतीने सर्वांचे आभार मानतो की आपल्या सर्वांचं सहकार्य, पाठबळ आणि एकजूट याचमुळे या सर्व गोष्टी शक्य झाल्या. अखंडपणे अशाच प्रकारची आपल्या सर्वांची एकजूट लाभेल अशा प्रकारची अपेक्षा करून अमितजी मोहिते यांना सरपंच पदाचा पदभार स्वीकारावा आणि आपण या सरपंच पदाच्या खुर्चीवर विराजमान व्हावा असं विनंती करतो.
शुभेच्छा देण्यासाठी आले सगळेच माझे असे भुवनेश्वर, निवी, निवी ठाकूरवाडी आणि माझे ढाका विभागातील रोड युवक सगळ्यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच मी आज इथं आज सरपंच होऊन बसलेलो आहे. मी जवळजवळ साठ वर्षानंतर आमच्या गावाला हा बहुमान मिळाला आहे. तो मिळण्यासाठी आमच्या पक्षाचे नेते आदरणीय खासदार सुनील सुनील तटकरे साहेब, नामदार आदिताई तटकरे, कार्यसम्राट आमदार आमदार अनिकेतभाई आणि या ग्रामपंचायत सर्व सर्व सर्वेसर्वा श्री मधुकर पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने आम्हाला जवळजवळ साठ वर्षानंतर गावाला बहु- बहुमान दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे आमच्या निवी गावाच्या वतीने खूप खूप आभार मानतो. तसेच सर्व सन्माननीय सदस्य, माजी सदस्य यांनी मला या पुढच्या बसण्याचा मान दिला, त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.